मराठा आरक्षणासाठी Marathi नेते जे आहे मनोजजी जरांगे हे आझाद मैदानावर गेल्या तीन दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे आणि जे बांधव मराठा समाजाचे बांधव जे आहेत ते त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना शिदोरी जी आहे, पिण्याचं पाणी असेल, बिस्किट असेल, इतर ज्या वस्तू आहेत त्याची कमतरता भासली आहे आणि त्या कारणामुळे शंभूराजे प्रतिष्ठान जे आहे ते या Marathi बांधवांच्या शिदोरीसाठी पुढे सरसावले आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी या ठिकाणी शंभूराजे प्रतिष्ठानचे पदाधिकारी आहेत, Marathi बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगशाल,
आज शिर्डीमधून शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने जी मराठा बांधवांसाठी शिदोरी पाठवण्यात येते, तर हा एक वेगळा उपक्रम आहे. आणि याच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर जे मराठा बांधव आंदोलन करण्यासाठी Mumbai मध्ये आहे, त्यांची जी गैरसोय सरकारने केलेली आहे ती कुठेतरी या निमित्ताने एक आसरा जो आपलं म्हणतो घरची शिदोरी जी आहे ती या ठिकाणून आपण पाठवण्याचा प्रयत्न करतोय.
शिर्डीतून मोठ्या प्रमाणात ही शिदोरी पाठवली, काय सांगशाल?
शंभूराजे प्रतिष्ठान Shirdi आणि स्वामी विवेकानंद तरुण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने Shirdi परिसरातील जे सर्व धर्मीय बांधव आहेत त्यांच्याकडे हा मोबाईल मेसेज टाकून जरांगे पाटील साहेब जे आज Mumbai मध्ये उपोषणाला बसलेले आहे त्याच्यासाठी या शंभूराज प्रतिष्ठान आणि स्वामी विवेकानंद तरुण मंडळ यांनी जी मंडळाचे जे कार्यकर्ते यांनी जी संकल्पना केली ती शिदोरी पाठवण्यासाठी, तर आता तुम्ही बघितलं असेल इथे पाठीमागे आमच्या, तर तिथं चपात्या असेल, ज्वारीच्या भाकऱ्या असतील, बाजरीच्या भाकऱ्या असतील, लोणचं असेल, ठेचा असेल, या पाण्याची बॉटल असेल, कोल्ड्रिंक असेल, बिस्किट असेल, हे सर्व इथून आमचे शंभूराज प्रतिष्ठान चे मंडळाचे कार्यकर्ते सर्व घेऊन आता गाड्या लोड करताय, ते आम्ही तिथपर्यंत आता घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत. जे बी तिथं आपले बांधव आहेत थांबलेले आहेत त्यांचे जे दोन दिवस हाल झाले तिथे, ते हाल हे मीडियावर कुठं दिसले नाही, पण काही मीडियावाल्यांनी जे दाखवलं का ते सर्वसामान्य लोकांचे जे हाल झाले, जरांगे साहेब जे उपोषणाला बसले त्याला त्यांना यश येवो याशी आमची शंभूराज प्रतिष्ठान वतीने आणि Shirdi ग्रामस्थांच्या वतीने साहेबाचरणी आम्ही प्रार्थना करतो की साहेबांना त्या आरक्षणाबद्दल शंभर टक्के यश येवो आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत साहेबांनी ते आरक्षण तिथून सोडू नये आणि जो बी काय त्यांना तिथले जे आपले बांधव आहेत त्यांना जी काही मदत लागेल ते आमचे तुमचे आमच्यासारखे जे सर्व सा, सामान्य जे लोक आहेत ते शंभूराज प्रतिष्ठान युवा मंडळ आणि असेल आमचं शिर्डीचं, ते आम्ही तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची शेवटपर्यंत आम्ही हे करतात.
शंभूराजे प्रतिष्ठानच्या तरुणांनी आता Marathi बांधवांसाठी पुढे येत शिदोरी पाठवण्याचं कार्य जे आहे ते पुढे घेतले, हाती घेतले. आपल्याबरोबर तरुण पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. किती किती नेमकी हे आपण बॉक्सेस पाठवतात?
हे टोटल सगळं शिर्डीतलं सकल मराठा समाज आहे. या मराठा समाजाने सगळ्यांनी, इतर समाज पण आहे, त्यांनी भाकरी चपाती असे हे टोटल पाच सहा हजार भाकरी चपाती आपल्याकडे जमा झालेला आहे. सगळे युवक तुम्ही पाहत असेल, पॅकिंग करून आम्ही त्या मराठा समाजाच्या साठी त्या साईडला आपण Mumbai ला पाठवत आहोत. तर मी सरकारला एवढीच विनंती करतो, मराठ्याचा नका पाहू अंत, मराठ्याचा नका पाहू अंत, हा Marathi शांत राहणारा नाहीये आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणारे लोक नाहीये. तुम्ही किती अन्याय केला, आता तुम्ही सोशल मीडियामध्ये सर्व मीडियांनी दाखवलं आमची किती हाल त्या ठिकाणी Marathi माणसाची केलेली आहे. ना शौचालय ना जेवण आहे, खाऊगल्ली सुद्धा बंद केली. लालबागचा राजा गणपती त्या ठिकाणी आहे, तिथं जर जेवण चालू होतं ते आमचे लोक त्या ठिकाणी जेवायला गेले तर ते जेवण बंद केलं. एवढा अत्याचार आम्ही सहन करून घेणार नाही. आमचे जरांगे पाटील साहेब अजून सहा महिने त्या ठिकाणी बसले. तर आमचा मराठा हा शेतकरी कुटुंबातला मराठा धान्य तांदूळ काय गहू असेल त्या ठिकाणी पोचायला तयार आहे. हा मराठा आता शांत बसलेला नाहीये.
मराठा शांत बसणारा नाही. हे मनोजजी जरांगे जे उपोषणाला बसले आहे ते त्यासाठी न्याय हक्कासाठी हे Marathi बांधव जे आहेत ते देखील आपल्या बांधवांच्या मदतीसाठी सरसावले आहेत. काय सांगशील दादा?
मी एवढंच म्हणेल, परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढाच तिकट. शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने Shirdi शहरातून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही मराठा समाजा मराठा समाजाला जे आंदोलन करते, जे मावळे आहेत त्यांच्यासाठी चपाती, शेंगदाणा चटणी, त्यांना पुरेसं जितकं अन्न आहे तितकं आम्ही पाठवतोय. या टायमाला जरांगे पाटला आम्ही जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ आहोत.
त्या ठिकाणी जरांगे साहेब उपोषणाला बसलेले आहेत. हे पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देश बघतो, परंतु जे सत्ताधारी त्यांना ते मराठ्यांचे हाल दिसत नाहीये. त्यासाठी मी सरकारला विनंती करतो, मराठा समाजाचा कार्यकर्त्यांचा किंवा शेतकऱ्यांचा तळतळ घेऊ नका. त्याचा उद्रेक फार महाग महाग असेल, तेव्हा आरक्षण जितक्या लवकर देता येईल तितक्या लवकर Mumbai सुरक्षित ठेवायची असेल तर आरक्षण देऊन हे स्थानिक म्हणजे बाहेरचे कार्यकर्ते परत पाठवायचे.
आरक्षण लवकरात लवकर द्यावा अशी विनंती जी आहे ती सरकारच्या कानी पडण्यासाठी या ठिकाणचे बांधव जे आहेत ते सरकारला हाक घालतायत. काय सांगता?
जे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्या पा त्या आंदोलनाला आमचा सर्वांचा पूर्ण पाठिंबा आहे. मी एक मराठा आहे, मी पत्रकार आहे. पत्रकारितेचा धर्म असतो की दोन्ही बाजू सांभाळून चालायच्या. कोणत्याही बायस होऊन होऊन चालत नाही. पण मी एक गोष्ट लक्षात घेतली की पत्रकार होण्याआधी मी एका मराठा कुटुंबात जन्म घेतलेला आहे. पत्रकाराआधी मी एक मराठा आहे आणि माझा मराठा धर्म मला जपणं पत्रकारितेपेक्षा जास्त महत्त्वाचं वाटतं. त्यामुळं मी माझा पत्रकारिता धर्म थोडा बाजूला ठेवून या मराठा आंदोलनाला पूर्णपणे समर्थन करत आहे आणि सर्व मराठा बांधवांना आव्हान करत आहे की ज्या प्रकारे या शंभूराजे तरुण मंडळाने एक सुरुवात केलेली आहे, त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे जे आपले बांधव तिकडे Mumbai ला उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांना इथून तुम्ही कशा प्रकारे मदत करू शकता ते या मंडळाने दाखवून देण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही पण अशाच प्रकारे काहीतरी करण्याचा प्रयत्न करा.
इतर मंडळींनी देखील या मंडळाची संकल्पना राबवत आपल्या Marathi बांधवांसाठी पुढे येणं गरजेचं आहे. आर के न्यूज मराठीसाठी राहुल कोळगे, अहिल्यानगर.